हा, ती मराठी शाळेला विसरून गेली. ती मराठी शाळेला तुम्ही आम्ही विसरून गेलोय का तर जुनं झालंय म्हणून. जुनं झालं, आपल्याला आठवत नाही मराठी शाळा. पण ऐका, मराठी शाळेची जर फी महाराज लहान लहान मुलांची बघितली तर 40-40 हजार रुपये फी आहे. पोरगा नोकरीला लागास शिकतेची फी झाली किती कल्पना करा. बाप मरून जाईल की कष्ट करून. ज्यांची ज्यांची मुलं इंग्लिश मिडियमला आहेत का नाही, मला बरं का मराठी म्हणजे मराठी शाळेवरती जास्त प्रेम आहे. मी सुद्धा मराठी शाळेत शिकलो या. पण एक वाक्य तुम्ही ऐकता का, मला माफ करा या वाक्यासाठी, मी जरा थोडं बाहेरून बोलतोय, मला माहिती आहे, पण हे काळाची गरज आहे. ज्यांची ज्यांची मुलं इंग्लिश मिडियमला आहेत का नाही, त्यांच्या बापांना इंग्लिश मिडियमच्या फी भरण्याच्या लायकीचं जर कुणी केलं असेल तर ती मराठी शाळेनं केलं, हे विसरता कामाचं नाही.